प्रत्यक्ष आजच आमची भेट झाली आहे. मागे काही दिवसापूर्वी त्यांना मी मेसेंजरला एक मेसेज केला, शिदोडमध्ये कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना विनंती केली होती की बा ताई तुम्ही सर्वांनाच वह्या वाटप करतात, आमचे हे माझी माध्यमिक शाळा आहे सर, आपल्याला माहीत आहे विनानुदानित शाळा आहे, गेली तेरा वर्ष आम्ही विनानुदानित म्हणून काम केलंय, तुमची सुद्धा शाळा विनानुदानित आहे.
बरोबर बरोबर. आहे आहे.
विनानुदानितचं म्हणजे दुःख काय आहे हे सर सरांनी मान्य केलेलं आहे, माहिती आहे त्यांना.
दुःख दुःख.
तसं मी यांना विनंती केली होती की आमच्याही शाळेंना बघा काही वह्या वाटपाचं काही करता आलं तर तुमच्यातली मदत करता आली तर, अशा वस्तावंताई. त्यासोबत आमचे भाटे साहेब, कांबळे सर, घाडगे सर, आठवले सर आणि या ठिकाणी आमचे मित्र वेळोवेळी आदरणीय नानांचं फार असं काम आहे, दैनिक झुंजांगतामध्ये त्यांच्यावर फार असा छान असा लेख लिहिलेला होता आदरणीय नाना, आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, मी आदरणीय ताईचं या ठिकाणी फार असं मनापासून कौतुक करतो की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना असा फार मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. आपल्या या कार्याला खरोखरच मी एक शुभेच्छा देतो आणि फार वेळ काही घेत नाही, पण या ठिकाणी शुभेच्छा देऊन देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे हात गुण घ्यावा, ताईचा हा हात गुण सगळ्यांनीच घ्यावा अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझ्या शुभेच्छा देऊन माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.